माननीय आमदार तथा माजी मंत्री राजेशभैया टोपे यांची शिवा संघटनेच्या शिष्टमंडळाने भेट घेऊन महाविकास आघाडीच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी शिवा संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष व सेवा जनशक्ती पार्टीचे पक्षप्रमुख माननीय प्राध्यापक मनोहर धोंडे सरांना लोहा कंधार विधानसभेची जागा महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून सेवा जनशक्ती पक्षाला सोडावी याची आठवण करून देण्यात आली व लोकसभेला दिलेला शब्द पाळावा यासाठी भेट घेतली. यावेळी लोकसभा निवडणुकीत दिलेला शब्द न पाळल्यास संपूर्ण महाराष्ट्रात वीरशैव लिंगायतच्या रोषास सामोरे जावे लागेल व यामुळे होणाऱ्या परिणामाची जाणीव करून दिली जाईल, असे राजूर येथील शिवा संघटनेचे अध्यक्ष कैलास आप्पा गबाळे, रुद्रनील फाउंडेशनचे अध्यक्ष भीमाशंकर आप्पा दारुवाले व त्यांचे सहकारी यांनी माननीय राजेश भैया टोपे यांची भेट घेऊन त्यांना आठवण करून दिली. धन्यवाद.